धर कश काहीशी मिट्टी चालली. तू म्हणता हिला एकटीलाच का टाकली माहितीये का? ह्यांना टाकली मगाशी उठल्यावर आणि ही पिलांपाशी बसलेली, ही राहिली आणि आवाज ऐकल्यानंतर परत पळत आली भाकरी संपल्या. तेवढी होती टोपल्यात म्हणून बरं झालं. आता लाका खाल्ली की तो बासकी अजून भाकरी करायच्यात काय छाताय राव तुम्ही.
मग
सकाळी 9 वाजल्या, सूर्य आज इकडं आला या मस्तपैकी. बाकीचं तर काम आवरलंय. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आता हे झाडायचं राहिले, पण म्हणलं एकदा चला चहा प्यावा मस्तपैकी. सकाळी एकदा पेलतो 7 वाजता, आता 9 वाजल्यात. एकदा पेलं म्हणजे त्याच्यावर 11 वाजता जेवायचं. तसं मला वाटतं आज संध्याकाळी पोरं येत्याल, कालवा कालवा होईल त्यांना पण.
आज येते ना. पाटापाटा येते ना.
चहा केला होता, चहा पण आटून गेला पार. त्यांना घेऊन गेली ती चहा, त्याच्यामुळे गेला आटून, त्यांना देऊन आली. आणि आज काय भाजी केली बरं
उद्या वरण
बया? आज वरण चक्क,
चक्क वरण आज.
आज चक्क वरण केलंय. बस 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 बस, नाही कुणी जेवाय आपण चौघ पाहिलं तर
असू दे. खालक खालक पुण्या जास्त.
कुणी जास्त खाल्लं तर. सगळं साहित्य मगाशीच काढलं होतं, डाळ शिजावली, साहित्य काढून ठेवलं होतं.
चिवळी आपली.
हा त्यांनी घातलं वरण काढायला मस्तपैकी. आता चला चहा एकदा ताव मारूया. कोण कोण सकाळ सकाळ चहा पितं आणि चहा प्यायल्यावर कुणाकुणाला थंडी वाजत नाही ती कमेंट करून सांगा.
भाकरी करायच्या. आता भाकरी करते पटकीन.
मला तर ती झाडून काढून मग कपडे धुवायच्यात, रानात जायचं. आज बापू काय लवकर <laughs> नाही ती करायचं. उरका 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 या येत्याच थोड्या वेळाने.
हम्म.
झालं का आपलंच उरकायचं या. तुम्ही पण या चहा प्यायला. चहा पिऊन झाला पण ध्यानातच नाही.
कशाचं?
गुड मॉर्निंगचा सकाळचा चहा म्हणलं चला व्हिडिओ काढत काढत चहा प्यावा छानपैकी. तुम्ही पण चहा कॉफी घेतली असेल. तुमची पहिल्यांदा झाली का दुसऱ्यांदा काय माहित नाही, पण आमचा हे दुसरा आहे.
हम्म.
होया त्या एकदा चहा प्यायलं म्हणजे धुणं धुवायला, परत गुरांचं खायला टाकायचं, धुणं धुवायचं, झाडून काढायचं, नेमकंच तरतर येते वाईस थोडी.
हम्म.
सकाळचं 2 कप हे आणि संध्याकाळचं 1, यातून 3 कप चहा होतो. तुमचा किती कप होतो काय माहिती. आत्या तुमचा किती कप होतो?
माझं बी तुझं एक तास
माझ्या इतका जास्त नाही ना,
होत असून थोडा बाबा.
का बाबा होत असून इकडे तिकडे गेल्या होय ना.
हम्म.
मी नाही गेली ना ते गेल्या होत असेल.
हम्म.
मग काय आज काय आहे तुमचं नियोजन? होय आत्या
आज नवीन वाटत आता वाटतंय.
बऱ्याच जणांनी विचारलं रेशमाताई सक्रातील साडी घेतली का? घेतली का? सासूबाईंना विचारा की मला साडी घेतली का?
मग लय भारी साडी आणली आम्हाला.
होय, सासूबाईने लय भारी साडी आणली, तुम्हाला दाखवायची राहिली, पण ती सरप्राईज आहे, तुम्ही सक्राती दिवशीच बघा. होय आता
हम्म. जम्पर शिवाय टाकलाय.
हाय का ना? नाही, सक्रातील साडी आणली. सासूबाई हाय समोर, सासूबाईंना विचारा, सासूबाईंकडे असतं साडी आणायचं. होय सासूबाई, खरं सांगा, सक्रातीच्या सणाला साडी कोणी आणतात?
हम्म. आम्हीच आणायचे ते गेला तीन आणले की मी आता.
हाय का ना? <laughs> ती गेली, तीन आणलं ना.
हम्म. अश्विनीला आणली.
बरेच जण म्हणलं रवी भाऊने साडी घेतली का? काय सांगायचं, रवी भाऊने तर लई भारी साडी घेतली. <laughs>
आमच्यात काय नाही, आम्हीच आणतो.
रवी भाऊंचं एवढं काय नसतं, तुझी तूच आण, तुझी तूच घाल, तुला काय करायचंय ती कर, मला नको काय सांगत जाऊ.
रेशमाला 2-3 आणल्या, मला 2-3 आणल्या, अश्विनीला 2-3 आणल्या.
<laughs> हो, पण ते सरप्राईज आहे, तुम्ही सक्राती दिवशीच बघा.
हम्म.
साड्या छान आहेत, ब्लाऊज शिवायला टाकले, आत्यांची टाकले साडी पिकअप वाली करायला, अश्विनीची माझी. गेलो होतो वस्तीव, आता वस्तीव कवा जावं, सोमवारी जावं लागेल है ना. ते
हम्म. आणले.
भोगी दिवशी नाही काय काम, भोगी दिवशी काहीच करणार नाही, 2 दिवस काय काम करणार नाही बरं का आत्या, सांगू नका अजिबात.
काय नाही, तुझं गुरांचं आणि तीच बघ तेवढं.
मी काहीच काम करणार नाही सणाचं 2 दिवस. खरं तर संक्रांत आली पिवळ्यावरती, गजरं नाहीत लावायचं, काय नाही करायचं, असं बरंच काही काही नियम आहे. तर बऱ्याच बायकांनी
आणि पिवळं आतापासूनच घालायचं नाही या.
नाही ती सोमवारी आतापासूनच कशाला.
नाही, पण घालायचंच नाही आवरून. मी आता बांगड्या होत्या त्या बी काढून ठेवल्या.
आणि मी आता हौसाने घेतल्यात घालाय बांगड्या, कवाच नाही ना आता, आणि ती पण पिवळं घालायचं नाही, मग त्या बांगड्या घालावंच नाहीत लागणार.
हम्म. घालायचंच नाही, बांगड्या नाहीत घालायच्या. केसरी टिळा लावायचा नाही.
कुठं मी चॉकलेटी टिकली लावते.
केसरी टिळा म्हणजे कसलं कुकूच की.
केसरी केसरी
आणि
केसरी वेगळं आलं, लाल कुंकू असतं, केसरी वेगळं.
चुडं पाटल्या घालायचेच नाही की.
चुड लाल आहे इथं, आपलं पाटल्या ज्या आहेत ना त्या लाल कलरच्या आहेत त्या.
पण चुडं पिवळटच आहे.
काय माहिती काय असेल ती, पण गजरं पण नाहीत लावायचं, पांढरं पांढरं गजरं एक लाईत लावायचं. असो आमच्याकडे होतं,
आणि बांगड्या हिरव्या भरायच्या, बांगड्या हिरव्या भरायच्या, पिवळं काय घालायचं नाही, गजरा नाही, फक्त सोनं. मोती नाही धारण केलं, मोती घालायचं नाही, तिने मोती धारण केलं.
म्हणजे मोती घालायचं घालायचं नाही तर.
हम्म. उपवान तिचं गोड आहे, शिव वाघ आहे.
एवढं का बघितलं कॅलेंडर तर रात्रीच आणले, अजून मला बघायचंय.
आणि
रात्री कॅलेंडर आमच्या मामाच्या आईने ती सोडवायचं तेव्हा तिकडूनच घेऊन आलं कॅलेंडर.
केसरी टिळा लावायचं नाही, मोती घालायचं नाही, पिवळं काहीच घालायचं नाही.
म्हणजे यंदा कसं आहे, बरोबरच वाण तिची गोडाया, खूप वाण गोडाया.
नाही, बऱ्याच बायकांना माहित असतं, कारण का त्या सगळं हे करूनच असतं. तर असो, निघला ट्रॉफिक म्हणून सांगितलं तुम्हाला. शुभ सकाळ. आता चला, लय काम राहिले. आमचं बापू झालं तर चला बडा बडा सुरू होईल.
चला आता आम्ही भाकरी थापते.
माझं तर लय राहिले, झाडून काढून मग धुणं धुवायचं.
मला एक पातेलं दे पाण्यात, पातेलं दे.
काय देऊ नसू द्या बाय सगळ्यांना.
करते.
आणि बापूचा समाचार स्पेशल एकट्याचाच घेईन थोड्या वेळाने, आलं ना न्यायला मग स्पेशल त्यांचा एक व्हिडिओ काढून टाकेन. कालच्या धरणं काय पण झालं, कसं 2 दिवस झालं आम्ही नव्हतो रानात गेलो, घरचंच काम चाललेलं आणि बापू रानात होतं, त्याच्यामुळे त्यांचं ना आमचा काही मेळच बसाना. तर असो धरा.
दिलं की सकाळ आता काय करते,
हा काय देऊ आणि सांगा पटापटा, मग मला जायला.
हे सगळं वर ठेवायचं साहित्य, परात घ्यायची.
बर बाय सगळ्यांना. आता पसारा आवडती, भाकरीचं सामान देते, माझं मी बाहेर जाते माझ्या कामाला.
निघाला बाबा, काढलाय बाय दी. तर ती एक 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 हळूहळू. आता भाकरी थापती.